माणसाचा एक स्वभाव आहे. जेवढे पृथ्वीवरची माणसं आहेत बरं का तेवढे, त्याच्यामध्ये देश, धर्म, जात वगैरे असं काही नाही. सगळ्या माणसात खोड केल्याशिवाय राहावं का? विठ्ठल. आणि तो स्वभाव असा आहे, प्रत्येक माणसाला कौतुक करून घेण्याची इच्छा असते. त्याला काय नाव द्यायचं ते तुम्ही ठरवा. आणि कौतुक करून घेण्याच्या नादामध्ये जे काम अशक्य आहे त्या कामाकडे माणसं झुकतात. अशक्य, पुरुषाचं बोलतोय बरं का, अशक्य कामाकडे झुकतात. आणि स्त्रिया ज्या आहेत ते सौंदर्याकडे झुकतात. दुसरं काय करू शकतात ते? त्या काळामध्ये घरात बांधलेले आहेत, कामाला काही नाही, पण त्यांनी आपलं सौंदर्य दाखवणं म्हणून हे जे दोन बाजारपेठ जास्त खुलले आहेत. अशा अशा क्रीम निघालेल्या आहेत, तुम्हाला पण माहिती, 15 दिवसामध्ये गोरं, 15 दिवसात गोरं नाही आले ते पैसे परत करा. आता ज्ञानोबा म्हणतात काळे गोरे पण धुतले फिटोनेने, पण ती मार्केटिंग म्हणतात त्याला. सौंदर्य आणि त्याचा एक स्वभाव आहे बरं का, असं म्हणजे काही टीका करतो अशातला भाग नाही. थोडा जरी बदल झाला ना स्वभावामध्ये तरी ती इन्क्वायरी करतात. समजा कीर्तनकार आहेत, कीर्तन केलं त्यांनी आणि कुणीच काही जर बोललं नाही तर कीर्तनकार उदास होतो. काहीच प्रतिक्रिया नाही लोकांची, नाही असले तर हा रडायला लागतो. कधी कधी आमच्या एका कीर्तनकाराला जोक करता येत नव्हती, ती पण एक कला आहे जोक करणं. काही नाही तर ही तर आली पाहिजे ना. नाही कीर्तन करता येत त्याचं भाग्य, पण निदान जोक तरी. तर त्यांनी माझेच 2-3 जोक कीर्तनात सांगितले, कोणी हसलं नाही. पण आता त्याला पब्लिकचा राग यायला पाहिजे ना, त्यांनी तो ताव माझ्यावर काढला. मला म्हणे तुझ्याच बोलण्याला लोक हसतात, माझ्या का नाही हसत? मला नाही माहित, म्हणजे तुझं सांगितलं होतं मी. कला कौतुक करून घेण्याची इच्छा असते. म्हणून जे अशक्य कामं असतात, एव्हरेस्ट चढणं, अशक्य काम करणं, कशातही कौतुक असतं बरं का. तुम्ही असं समजू नका की याच्यातच असतं. दारू पिणारा पण कौतुक करतो, माझ्या इतकी पिऊ शकत नाही. त्याचा अर्थ समजून घ्या, कौतुक कशाचंही. जेवताना लोक कॉम्पिटिशन लावतात, तू जास्त भाकरी खातो का मी, कौतुक म्हणजे जास्त खाल्ले तर काय भाकरीचं थोडंच बिघडणार आहे.
याचं काय कळत नाही. काय काही ठिकाणी हॉटेलमध्ये कॉम्पिटिशन लावलंय, एवढी जर थाळी अर्ध्या तासात संपवली तर तुम्हाला 1 लाख, नाही तर बुलट. मरतात माणसं खाण्याच्या आशेत. कौतुक, मी हे केलं आणि जर कौतुक नाही मिळालं, पुढचा टप्पा नीट आहे का, कौतुक जर नाही मिळालं तीच माणसं द्वेषी होतात. जेवढे निंदा करणारी माणसं आहेत ना, त्यांचा स्वभाव बघा तुम्ही, का निंदा करतात? त्यांचं कोणी कौतुक करत नाही म्हणून निंदा करतात. निंदा कुणाची निंदा करायची? जो श्रीमंत माणूस आहे तो तर बघतच नाही कुणाकडे, त्याच्या कामामध्ये व्यस्त. म्हणजे मोकळी माणसं आहेत ना, विनाकारण कौतुक करून घेण्याची इच्छा करणारे, त्यांनी काय केलं पाहिजे? म्हणून राग फार भांडणं होतं त्याच्यामध्ये. त्यांनी जे केलं ते काय मी करू शकत नाही का? कर ना मग. याचं नाव कौतुक करण्याचा अभाव. मग ज्या वेळेस तुम्ही केस नीट करता, साडी घालता, मेकअप करता, कीर्तनकार नीट त्याच्या पाठीमागे एकच आहे की मला चांगलं म्हणावं, याचा अर्थ कौतुक करावं. चांगले आहात का नाही देवाला माहिती, निदान दिसण्यापुरतं का होईना कौतुक करा. जर नाही केलं तर समस्या. विठ्ठल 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 विठ्ठल. इथून दुःखाला सुरुवात होती नाही केलं तर. माझं असं आहे महाराज, माझ्याकडे फार जास्त प्रमाणात मूर्ख माणसं आहेत, मला त्यांचा त्रासच होत नाही, कारण मी काय शिकलो ते त्यांना कळत नाही. आणि कधीच माझ्या जवळची माणसं हे विचारत नाही की कीर्तन किती माणसं होते काय, त्यांना घेणंच नाही. करतात झालं का कोण, मग चला आपण इकडे जाऊ म्हणून चला ऍडजस्ट करतो. जर नाही ऍडजस्ट करता आलं मूर्खाला तर तुम्ही स्वतःला बुद्धिमान समजू नका, मी तुम्हाला मूर्ख आहे. तक्रारीचा स्वर कोणाचा असतो ज्याला ऍडजस्ट करता येत. बुद्धिमान माणसं त्याला कळत नाही, बरं त्याला कळत नाही हे तुला आज कळालं का? माणसं सहज बोलतो, त्याला किती सांगतो कळत नाही, आणि नाही कळत त्याला सांगतोच कशाला? मराठी नाही कळली, त्याला कळत नाही ना, मग तू सांगतोस कशाला? मूर्ख कोण आहे? नाही कळत, त्याला कळत नाही हे जर तुला कळतंय तर मग तू का त्याला ज्ञानी होण्याचा प्रयत्न करतो? तीच माणसं दुःखी जगामध्ये. दुसऱ्याला शहाणं करणाऱ्या माणसामध्येच तक्रार आहे ना, कळत नाही म्हणून. आणि जसं आहे तसं ठेवावर शिष्य होतात. जेवढे संत आहेत महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये प्रसिद्ध आहेत, यांनी काही ज्ञानेश्वरी लिहिली का? जा तुझं कल्याण हो, झाले शिष्य. काही महावाक्य आहे, काही अर्थ भरलेला आहे का? अडाण्यातला अडाणी माणूस सुद्धा जर चॅप्टर असेल तर तो साधू लवकर होतो.
आळंदीला येऊन काही उपयोग होतो का नाही? अडाण्यातला अडाणी माणूस नीट ऐका, लवकर साधू होतो, त्याला टेक्निक आलेली असते की लोकांना विरोधच करायचा नाही. जसं लोक म्हणतील यस, काही म्हणा त्याला, अडाणी माणूस आहे तो. म्हणून जेवढे अडाणी संत आहेत त्याचं कौतुक लोक आम्हाला सांगतात, आमच्याकडचा महाराज लय मोठा साधू आहे. म्हणजे किती मोठा आहे? म्हणजे त्याला म्हणलं संस्कृत येतं का नाही? अरे म्हणलं मग शिकलेलं आहे, त्याची काय गरज आहे? साधू होण्याकरता शिक्षणाची गरज नाही. हे भारताचा मेंदू आहे. कीर्तनकारांनी लक्षात ठेवा, हा भारताचा साधू होण्याकरता शिक्षणाची गरज नाही. मग गाथा लिहिला कोणी? ज्ञानेश्वरी का लिहिली? म्हणजे 700 वर्ष झाले लोकांना हे कळत नाही की साधू शिकलेला असावा, हे सुद्धा कळत नाही, प्राथमिक कळत नाही तुम्ही. आणि कशाने? काय नाही, विहिरीला पाणी लागलं साधू आहे, अमक्याला मुलं झाले साधू आहे, फॅक्टरी बंद पडली होती सुरू झाली, याला टाकता आले नाही म्हणून साधू झाला. कौतुक. म्हणून जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं कौतुक करता त्याचं जाऊ द्या, तुम्हाला बेनिफिट जास्त होतो. काही काही कीर्तनकार आहेत आमचे, कीर्तनामध्ये भरपूर स्तुती करतात, तारखाच बंद पडत नाही. कौतुक मुद्दा विसरू नका, फक्त तुम्हाला कळावं म्हणून तुमच्या जवळचं सांगतो. मग असं का होतं? स्वभाव आहे माणसाचं कौतुक करणं, स्वभाव आहे. कौतुक नाही केलं तर आवडत नाहीत लोकांना कोणीतरी. आता कौतुक कुणी करावं याला मर्यादा आहे, शब्द लक्षात ठेवा. कौतुक एखादा श्रीमंत माणूस आहे, लहान माणसाने कौतुक केलं तो भाळत नाही. मोठा माणूस आहे, कौतुक करा तुम्ही, भाळत नाही, त्याला पॉइंटच माहिती नसतात. एक जण माझ्याकडे आला, मला म्हणे तुमचं कीर्तन फार आवडतं. म्हटलं कळत नाही त्याला मी काय करू तुम्हाला? मराठी बरं काही कीर्तन आवडलं, कळलं का? ही मराठी तुम्हाला सुद्धा कळत नाही का? मी म्हटलं तुला कळत नाही कीर्तन, ते म्हणजे आवडतं. आवडतं हा विषय वेगळा आहे. तुम्हाला हिरो आवडतात, हिरोईन आवडतात, कीर्तन आवडतं, तुमच्यात काय बदल झाला? आवडणं महत्वाचं नाही, कळणं महत्वाचं आहे. आणि कळण्यासाठीच ज्ञानेश्वर महाराज आहेत. झोपले ज्ञान ज्योती
इतरे
आरतीमध्ये काय घटक असले पाहिजे हे पण लिखाणाला कळलं पाहिजे बरं. काही आरती करतात लोक, आरती सुद्धा कशी लिहायला पाहिजे त्याला मर्यादा आहे. ज्ञानोबरांच्या जीवनाचं सार काय आहे? लोपले ज्ञान. माऊलीकडे पाहत असताना चमत्कार म्हणून पाहू नका. माऊलीकडे पाहत असताना हे उद्देश आहेत. जे ज्ञान जगामध्ये लोपलं होतं आणि अंधश्रद्धेचा सुळसुळाट झाला होता, त्या अंधश्रद्धेवर मात करण्याकरता आणि ज्ञानाला जीवन देण्यासाठी त्यांचा अवतार आहे. वाक्य जरा डोक्यात बसवा. वाक्य अजून कळलं नाही, तुमचा चेहरा सांगता कळणार पण नाही लोक. ज्ञानाला जीवन देणारे ज्ञानोबा आहे हे वाक्य. ज्ञानाला ज्ञान सांगणारे नाही, ज्ञान पटवणारे नाही, सिद्धांत सांगणारे ज्ञानोबा नाही, ज्ञानाला जीवन देणारे. ज्ञानापेक्षा हजारपट माऊली मोठी आहे. का ज्ञानाला जीवन दिलंय, आपल्याकडे तर काहीच नाही महाराज. अब दोन चार शब्द नीट बोलता आले ना तर नीटच वागत नाही. म्हणून माऊलीचा उद्देश काय? लोपले ज्ञान जगी, हित नेनती कोणी, हित माहिती आहे. म्हणून मार्केटिंग एक अशी वस्तू आहे. तुम्हाला अजून एक पुढचा टप्पा सांगतो, जितकं लक्षात राहील तितकं ठेवा. संपूर्ण जग आहे ना हे तुम्हाला कौतुक करण्यासाठीच आहे. जे जाहिरात देतात ना जाहिरात, ही जाहिरात शब्द चुकीचा आहे. वस्तूचे केलेलं कौतुक आहे. कधी तुमच्या डोक्यात आलं होतं का जाहिरात पाहताना? तुम्ही काय म्हणणार जाहिरात लागली? जाहिरात नाही ती, ती जी वस्तू आहे ना त्या वस्तूचं कौतुक आहे. हा साबण वापरा, यांनी कसलाही डाग निघून जातो वगैरे वगैरे, वस्तूचं कौतुक आहे. पण तुम्हाला कधी तक्रार केली का आयुष्यात की ह्यानी ह्या साबणाने डाग निघालाच नाही किंवा ही क्रीमने मी गोरी झालीच नाही, केली का तक्रार? अक्कल नाही ना.
आपण जाहिरातीवर विकत घेतो, त्याचा रिझल्टच माहीत नाही. तसं आपण गुरु करतो, आपल्यात बदल होत नाही. आपण जसे आहोत तसेच आहोत. आपल्याला फक्त कौतुक करणारा गुरु पाहिजे, कौतुक करणारी माणसं. आपल्यात बदलच नाही. जाहिरात म्हणजे वस्तूचं कौतुक आहे. म्हणून तुम्ही बघा, आता मला सांगा, हे जे मोठे मोठे हिरो आहेत, क्रिकेटर आहेत, हे मोटरसायकलची ॲडव्हर्टाईज करतात. कधी आयुष्यात त्यांना मोटरसायकलवर फिरताना बघितले का? 50,000ची आणि 1 लाखाची मोटरसायकल ज्यांना करोडो रुपये मिळतात ते वापरतील? तुम्हाला कळलं पाहिजे ना. माझा आवडता ब्रश, काय बोलावं आपण, त्याला कौतुक म्हणतात. आणि हे कौतुकाने तुम्ही मारले गेले. सतत सवय लागलेली की मी कसा आहे, माझं कोणीतरी कौतुक करावं. आणि ते कौतुकाची सुरुवात वेगळी आहे. चांगलं करत नाही, मुद्दा लक्षात, चांगलं करत.